श्रीक्षेत्र चिंतामणी देवस्थान कळंब हे आपण इथे आलेलो आहोत दर्शनासाठी. चला तर बघूया आपण. इथे पाय धुण्याची, हात पाय धुण्याची व्यवस्था इथे केलेली आहे मंदिराने. इथे देणगी विभाग, चौकशी विभाग इथे आहे. हा मंदिराचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. इथे भाविक भक्तगण आपल्या चिंतामणी देवस्थानाच्या दर्शनासाठी आलेले आहे. बघू शकता तुम्ही, पोलीस सहकार्य करण्यासाठी बसलेले आहे. हे मंदिराचे लाईनमध्ये लागलेले दर्शनासाठी सेवेकरी बघू शकता. इथे पाण्याची व्यवस्था ही इथे केलेली आहे मंदिराने, पिण्याचे पाणी फिल्टरचा. हा सभागृह आहे. मंदिराचा परिसर आपण बघत आहोत. हा भक्ती निवास आहे. इथे राहण्याची व्यवस्था या कळंब देवस्थानाने केलेली आहे. जे काही भाविक भक्तगण इथे येतात त्यांनी इथं आरामाची व्यवस्था इथे केलेली आहे. हे चौमुखी गणेश मंदिर आहे. अ, मित्रांनो, आपण एक दादा भेटलेला आहे इथं मंदिरात, त्यांच्याकडून आपण गणेश जे चौमुखी गणेश आहे यांच्याबद्दल माहिती घेऊया. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव धीरज सारडे, मी इथचाच रहिवासी आहे.
हां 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 आता
अं, चिंता चिंतामणी मंदिराच्या प्रवेशद्वारावर सर्वात पहिले तुम्हाला अं, गणेशाच्या चौमुखी मूर्तीचं दर्शन होते.
हां हां
तिला चारही दिशांना अं, चार मुख आहे.
हां
अं, तो प्रवेशद्वार प्रवेश गणपती तुम्ही त्याला म्हणू शकता.
अच्छा.
तिथून इथचं इथचं दर्शन केल्यानंतर तुम्ही अं, गणपती अं, समोर चिंतामणी मंदिराच्या चिंतामणीच्या दर्शनाला जाऊ शकता.
खाली ते चिंतामणी मा चिंतामणी देवस्थानाचं मंदिर आहे तिथं, चिंतामणीचं खाली आहे.
हो, खाली खाली चिंतामणी.
ओके, चला तर देवस्थानाचं आपण दर्शन घेऊया, चिंतामणी देवस्थानाचं.
हे चिंतामणीचं मंदिर जे आहे ते हेमाडपंथी शैलीत बांधकाम केलेलं आहे.
हां.
आणि अ, अशी आख्यायिका आहे की अ, अ, इंद्र ऋषींना गौतम ऋषी इंद्राला गौतम ऋषींनी श्राप दिला होता आणि अ, त्याचा उत्साह म्हणून त्यांना कदंब ऋषीच्या आश्रमाच्या ठिकाणी अ, अ, तपस्या करून गण गणपतीचं आवाहन करायला सांगितलं होतं.
हां.
त्यांनी गणपतीचं आवाहन केलं आणि इथे येऊन अ, स्वर्गातून गंगा बोलवून गणपतीची पूजा केली. गणपतीची पूजा केल्यावर गणपती त्यांना प्रसन्न झाले चिंतामणी म्हणून आणि अ, इंद्राची चिंता हरून त्यांनी इंद्राचा अ, जे त्यांना अ, रोग झाला होता, कुष्ठरोग किंवा तुम्ही त्याला स्किनचा प्रॉब्लेम झाला होता, त्या त्याच्यापासून मुक्ती दिली.
स्किनचा प्रॉब्लेम. हां.
तेव्हा इंद्राने गणेश मूर्ती इथे स्थापन केली. तीच मूर्ती इथे स्थापन आहे आजपर्यंत. मंदिर तेहतीस फूट खोलात असून एकोणतीस पायऱ्या आहे आणि इथे गणेश कुंड आहे, ज्या कुंडात अ, इंद्रा इंद्राने स्वर्गात स्वर्गातील गंगेचं आगमन.
कोणता आहे गणेश कुंड हा इथे?
गणेश कुंड.
अं, मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, इथे गणेश कुंड आहे. हे दर बारा वर्षांनी इथे पाणी येत असतं. इथे
पण अ, दर बारा वर्षांनी गंगा अवतरते.
त्या गणेश हम्म.
ते एक शेवटची एकशे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आलेली आहे. आणि अ, इथे अशी आख्यायिका आहे की ती अवतरलेली गंगा जेव्हा अ, श्रींचा चरण स्पर्श करते त्यानंतरच ती उतरते.
पाण्याचा वेग हा कमी होतो इथं.
हो, कमी.
चालेल, धन्यवाद दादा. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, ह्या गणपती मंदिरामध्ये दर बारा वर्षांनी इथे हे पाणी ह्या कुंडातून बाहेर येऊन ह्या श्रींच्या मूर्तीला लागतं, त्यावेळेसच हे पाणी उतरलं जातं. तुम्ही बघू शकता हे कुंड. हे इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, त्याच्याच बाजूला इंद्र भगवानाचं मंदिर आहे आणि श्री चिंतामणी देवस्थान यांचं पण मंदिर आणि शंभू महादेव हे यांचे मंदिर इथे आलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. हे इंद्र भगवानाचं मंदिर आहे हे इथे. चला दर्शनाला आपण जाऊया.
हे इंद्र भगवानाचं मंदिर, श्री साई नमस्तुभ्यं.
पसर घ्यायचं आहे, बाकी पूजा बाहेर करायची वरती महाराजाकडे.
पुरातन काळातील मंदिर.
या समोर या, चला पुढे सरकत चला, या पुढे पुढे या, चला पुढे सरकत.
आता आपण शिवशंभू ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये जात आहे. महादेवाचं दर्शन. इथून हा येण्याचा मार्ग आणि हा जाण्याचा मार्ग आहे. इथून मंदिरातून बघू शकता. इथे जेवणाची व्यवस्था आहे. अं, इथे तीस रुपयामध्ये भाविक भक्तांना जेवण हे अनलिमिटेड असतात. चला तर आपण या सभागृहामध्ये आपण पास घेतलेले आहे ऑलरेडी. चला तर इथून बघूया, पास घेऊन आपण समोर चाललेलो आहोत. आपण जाऊ, इथून आपल्याला कळेल. इथे आपण टोकन दिलेलं आहे. हा इथे जेवणासाठी जमलेले भाविक भक्तगण इथे तुम्ही बघू शकता. अतिशय नेक ही पद्धत इथे अवलंबलेली आहे जेवणासाठी.